नमस्कार मित्रांनो, आज आपण भागवत गीतेतील काही अशा गोष्टी जाणून घेणार आहोत ज्या आपल्या जीवनात खूप उपयोगी ठरतात. कधी कधी आयुष्यात काय घडतं आणि आपण त्याचा विचार करतो, का माझ्या बरोबरच असं होतं, मी इतकं चांगलं करतो तरी वाईट होतं. पण गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, जे झालं ते चांगल्यासाठीच झालं, जे होतंय ते चांगल्यासाठीच होते आणि जे होणार आहे तेही चांगल्यासाठीच होईल. म्हणजेच आयुष्यात जे काय घडतं त्यामागे काहीतरी कारण असतं. आज जे आपल्याला वाईट वाटतंय तेच उद्या कदाचित आपल्यासाठी सर्वात मोठं चांगलं ठरेल. म्हणून जे घडलं त्यावर विचार करण्यात वेळ घालू नका, तर पुढचं चांगलं करण्यावर लक्ष ठेवा. दुसरी गोष्ट म्हणजे कोणताही माणूस जन्माने महान नसतो, तो आपल्या कर्मामुळे महान बनतो. आपल्या जन्मावर, परिस्थितीवर आपलं नियंत्रण नसतं, पण आपल्या कृतीवर, आपल्या कर्मावर पूर्ण नियंत्रण असतं. एखाद्या गरीब घरात जन्मलेला माणूसही आपल्या प्रयत्नांनी जगात मोठं स्थान मिळवू शकतो. महान तेच बनतात जे प्रयत्न करणं कधी थांबवत नाही. आणि शेवटचं, कर्म करीत राहा पण फळाची चिंता करू नका. आपण मेहनत घेतो पण लगेच परिणाम दिसत नाहीत, तेव्हा आपण निराश होतो. पण गीता सांगते, फळाची चिंता केली तर मन अस्थिर होतं आणि आपण आपलं काम नीट करू शकत नाही. म्हणून एकच मंत्र लक्षात ठेवा, आपलं कर्तव्य करीत राहा, प्रामाणिकपणाने, मनापासून, बाकी परिणाम काळावर सोपवा. हे विचार आपल्या मनात उतरवले तर आयुष्य खरंच शांत, समाधानी आणि सुंदर होईल. धन्यवाद मित्रांनो. अशाच प्रेरणादायी गोष्टीसाठी व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.